अर्धांगिनी समजायला खूप वेळ लागतो. ज्यावेळी समजते त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. माप ओलांडून ती लक्ष्मी म्हणून आली. तिचं घर सोडून त्या घरची झाली. माझे घर तिचे म्हणून सहज तिनं सावरलं. पण माहेरच्या आठवणीचे किती हुंदके तिने आवरले हे मला कधी कळलंच नाही. स्वतःची आवड, स्वतःचे स्वप्न बाजूला ठेवली. माझी स्वप्न, माझी आवड मात्र जपत गेली. तिचीही काही स्वप्न असतील, तिच्याही काही आवडी असतील हे मी कधी विचारलेच नाही. नवीन रुचकर पदार्थ अनेकदा चाखले, कौतुकाचे बोल मात्र मी हातचे राखले. क्वचित काही करपलं तर लगेच नाव ठेवलं, क्वचित काही करपलं तर लगेच नाव ठेवलं, पण ते करताना तिने किती चटके सोसले हे मला कधी जाणवलंच नाही. पण तिने तिचं कर्तव्य निभावण्यात काही कमी सोडलं नाही. मी चार पैसे कमवले तर तिने दोन वाचवले, नकळत माझ्या भविष्यासाठी साठवले. मी घर चालवतो ती सांभाळते, मी घर चालवतो ती सांभाळते. चालवण्यापेक्षा सांभाळणं कठीण असतं हे मला कधी समजलंच नाही. मी म्हणालो, मुले मोठी झाली, मार्गी लागली. ती म्हणाली, हो चांगली निघली, बापावर गेली. आपल्या संस्कारामुळे चांगली वागू लागली. पण त्यांना घडविताना ती किती रात्र जागली, पण त्यांना घडविताना ती किती रात्र जागली हे मला कधी उमजलंच नाही. अशीच वर्ष सरत गेली, अशीच वर्ष सरत गेली. कोणाला काय हवं काय नको सारं बघत गेली. अर्धांगिनी म्हणून, अर्धांगिनी म्हणून आयुष्यभर सोबत ती अशीच राहावी. पण तिच्या ऋणांची परतफेड कशी करावी हे मला कधी जमलेच नाही, हे मला कधी जमलेच नाही. तर मंडळी, थोडक्यातच अर्धांगिनी ही आपलं आयुष्य पूर्ण करते, अर्थातच ती सर्वस्वी बनते. तर तुमच्या अर्धांगिनीबद्दल काय विचार आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.